नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण लहान मुलांना आवडेल अशी गोड रेसिपी बनवणार आहोत. अगदी झटपट होणार अशी ही रेसिपी आहे. एक बाउल घेतलेला आहे, यावरती चाळण ठेवून घेऊया आणि यामध्ये 1 कप बारीक रवा घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बारीक रवा वापरला तरी चालेल आणि मोठा वापरला तरी चालेल. रवा चाळून झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला मैदाही चाळून घ्यायचा आहे. इथे मी 1 कप रव्यासाठी अर्धा कप मैदा वापरलेला आहे. हा मैदाही आपण चाळणीने चाळून घ्यायचा आहे. आता यामध्ये 1 छोटा चमचा वेलची पूड घालूया, चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि अर्धा कप साखर यामध्ये घालून घेऊया. आता हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी पाण्याचा वापर करणार आहे. तुम्ही हे मिश्रण भिजवण्यासाठी दूध वापरलं तरी चालेल. एकूण मिळून इथे मी 1.5 कप पाणी वापरलेलं आहे. या 1.5 कप पाण्यामध्ये आपल्याला हा रवा आणि मैदा एकसारखा भिजवून घ्यायचा आहे. रवा जर मोठ्या आकाराचा वापरला तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. हा लहान रवा वापरलेला आहे, त्यामुळे मी 1.5 कप पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला भिजवून असंच 10 मिनिट बाजूला ठेवून द्यायचं आहे. 10 ते 15 मिनिट आपल्याला हे मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान घट्टसर तयार होतं, म्हणजे यातील रवा छान फुलून येतो. आता आपण यावरती झाकण ठेवून असंच हे मिश्रण भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. 15 मिनिटानंतर पाहूयात. मिश्रण बघा घट्टसर तयार झालेलं आहे आणि यातील रवा छान फुलला गेलेला आहे आणि घट्टसर झालेला आहे. बघा पाण्याचं प्रमाण बरोबरच आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, यामध्ये तळण्यासाठी तेल घालून घेऊया. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण या मिश्रणामध्ये 2 चमचे मिल्क पावडर घालून घेऊया. इथे मी मिल्क पावडर यामध्ये छान अशी फेटून घेतलेली आहे. तुम्ही बघा एकसारखं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅसवरती तेलही आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. सुरुवातीला गॅस मोठा करायचा. तेल कडकडीत गरम झालं की गॅस पुन्हा बारीक करून घ्यायचा. आता हे तयार झालेलं मिश्रण पळीच्या साहाय्याने व्हिडिओ दाखवला आहे तशा पद्धतीने तेलामध्ये घालून घ्यायचं. सुरुवातीला अजिबात हलवायचं नाही. हे हळूहळू अगदी छान टम्म फुगलं जातं. तुम्ही बघा छान असं फुललं गेलेलं आहे. नंतर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला असंच न पलटता वरच्या बाजूने तेल घालत घालत गोल्डन रंगाचं होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघा छान अशी गोडपुरी खाण्यासाठी तयार होते. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पिठाचंही गोडपुऱ्या बनवून घेणार आहोत. तेलात टाकता क्षणी बघा कसं फुलून येतं. याला पलटी मारायची नाही, असंच चमच्याच्या साहाय्याने यावरती तेल घालून घालून याची वरची बाजूही छान भाजून घ्यायची. अगदी झटपट होणारी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन आंबट गोड तिखट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.